माळशिरस हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक सत्तावन्न सुटला. या गटामध्ये वन बी एच के फ्लॅटचा मानकरी कळंबीचा शंभू आणि शाकीर पठाण यांचा जलवा ही वन जोडी आपला पळताना दिसली. मित्रांनो, तुफान असा स्पीड लागला होता या जोडीला आणि मित्रांनो लढत झाली, परंतु नंतर खुला आणि सुट्टा असा निकाल निकाल रेषेवरती घेतला आहे तो कळंबीच्या शंभूने आणि जलवाने. गाडीवरती स्वतः शाकीर पठाण होते आणि मित्रांनो जबरदस्त जॅकी आहेत ते. ज्या ज्या गाड्यांवरती बसतात त्या त्या गाड्या गटपास करतात, फायनलसाठी पात्र करतात. आणि मित्रांनो जबरदस्त आणि तुफान असा स्पीड आपला बघायला मिळतो या गट क्रमांक सत्तावन्नमध्ये कळंबीचा शंभूचा आणि सोबत होता शाकीर पठाण यांचा जलवा. त्यांच्या दावणीतील सर्वच नंदी मित्रांनो टॉपचे आहेत आणि मित्रांनो आज सर्व टॉपचे नंदी आहेत, त्याच्यामुळे सेमी बघायला खूप मज्जा येणार आहे. सेमीला कोण कोणत्या सेमीत पळणार हे व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगेलच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद.